हम्म. चालू करा.
दिनांक तीन डिसेंबर पासून दोन हजार चोवीस पासून अ, स्वराज्य क्रांती माननीय आदमभाई मुजावर हे गेले व्हीडीके कंपनीनं जे अ, नगर परिषदचे नवीन बांधकाम जे सुरू आहे, या संदर्भात जे अ, बोगसगिरी त्यांनी कामामध्ये दाखवलेली आहे, या संदर्भात त्यांनी दंडात्मक कारवाई व्हावी आणि त्याची ठेकेदारी रद्द व्हावी याकरिता दिनांक ते तीन डिसेंबर पासून त्यांनी आ- बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. आठ दिवस बेमुदत धरणे आंदोलन केल्यानंतर अकरा डिसेंबर पासून त्यांनी आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. त्यांचे मागणी अशी तीन पद्धतीची आहेत की अ, त्याची ठेकेदारी रद्द व्हावी आणि त्याला जी अ, अनामत रक्कम आहे, जी त्यांनी मूळ ठेके जी मूळ रक्कम आहे नऊ कोटीची जी बांधकामाची, त्याच्यात सात टक्के जी अ, जादा रक्कम दिलेली आहे वाढवून, ती रक्कम रद्द करावी आणि ती त्याच्याकडून परत मागणी करावी आणि त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करावी. आणि त्या दंडात्मक कारवाईतून जयसिंगपूर रहिवासीतील असणाऱ्या नागरिकांना घरफाळ्यामध्ये सूट द्यावी. नगरपालिका ज्या वेळेला घरफाळा आकारती त्यावेळेला वेळेत न भरल्यामुळे दोन दोन टक्के दर महिन्याला त्यांनी दंड आकारला जातोय आणि ठेकेदारांकडून त्यांनी सात टक्के त्यांना अभाव रक्कम देऊन वेळेत पार- पूर्ण काम न करून सुद्धा त्यांना त्यांच्याकडून दंडात्मक कारवाई केली जात नाही. याच्यामागे नगरपालिकेच्या मुख्याधिकारीचं आणि व्हीडीके कंपनीच्या मालकाचं काहीतरी साठे साटेलोटा असण्याची दाट शक्यता इथं दिसते. आज आ- माननीय आदमभाई मुजावर अ, आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी सुद्धा नगरपालिका त्याची दाद घेत नाही. पण मी राहुल कांबळे आपला हक्क संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी नगरपालिकेला आव्हान करतोय, जर हा याच्यावरती तोडगा लवकरात लवकर न निघाल्यास आपला हक्क संघटना व इतर सामाजिक संघटना सुद्धा यामध्ये उतरून हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं होणार आणि याला नगरपालिका सर्वस्वी जबाबदारी असणार. आणि ही जी रक्कम ठेकेदारांकडून घ्यायची आहे आणि नागरिकांचा घरफाळा जो तुम्ही पन्नास टक्के त्यांची जी मागणी आहे ती अगदी रास्त आहे आणि ती मागणी त्यांना पूर्ण करावी लागणार आहे आणि नाही केल्यास आंदोलन हे भयंकर स्वरूपाचं होणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे शिवर मुख्याधिकारी टीना गवळी राहणार आहे.